नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी सोयाबीनचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात. अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस मध्ये चंद्रपूरमध्ये तेवीस क्विंटलाची जास्तीत दरमध्ये चार हजार दोनशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दरमध्ये चार हजार एकशे पंच्याऐंशी. तसेच राहतामध्ये दहा क्विंटलाची जास्तीत दरमध्ये चार हजार दोनशे अठ्ठावन्न, तसेच सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पाच रुपये. तसेच धुळेमध्ये हायब्रिड सोयाबीनमध्ये चार क्विंटलाची जास्तीत दरमध्ये चार हजार सातशे पंचावन्न, सर्वसाधारण दरमध्ये चार हजार सत्तर रुपये. तसेच सोलापूरमध्ये शेहेचाळीस क्विंटलाची जास्तीत दरमध्ये चार हजार तीनशे पंचेचाळीस, सर्वसाधारण दर चार हजार पाच रुपये. तसेच अमरावतीमध्ये लोकल सोयाबीन तेरा सोयाबीन तेराशे छप्पन क्विंटलाची जास्तीत दरमध्ये चार हजार दोनशे पंच्याहत्तर, तसेच सर्वसाधारण चार हजार एकशे बासष्ट. तसेच नागपूरमध्ये दोनशे सदुसष्ट क्विंटलाची जास्तीत दरमध्ये चार हजार दोनशे चाळीस रुपये, तसेच सर्वसाधारणमध्ये चार हजार एकशे तीस रुपये. तसेच हिंगोलीमध्ये आठशे क्विंटलाची जास्तीत दरमध्ये चार हजार तीनशे सत्तर रुपये, तसेच सर्वसाधारणमध्ये चार हजार पंच्याऐंशी. तसेच लातूरमध्ये दहा हजार नऊशे चौदा रुपये. तसेच पिवळी सोयाबीनमध्ये जास्तीत दरमध्ये चार हजार तीनशे एक्क्याऐंशी, सर्वसाधारण दरमध्ये चार हजार दोनशे पन्नास रुपये. हे होते आजचे सोयाबीन ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.